<laughs> अडकली <laughs> टायटॅनिक, अडकली त्यांची. हे बघा मित्रांनो, प्रणयदाचो हात दिसताना तेवढ्या मोठ्या साईजचा या सुरमया. आणि सुरमयाने काय मागवलं तू?
दोन्ही सुरमई, एक रवा फ्राय आणि एक मसाला फ्राय.
एक मसाला फ्राय आणि एक रवा फ्राय आणि चपाती या बाजूक. आणि तर मित्रांनो, आमका आता जावचा वेंगुर्ल्यामध्ये आणि वेंगुर्ल्यामध्ये कायाकला पुन्हा एकदा जावचा खवणेमध्ये. आणि त्यासाठी आता ही जी व्हिडिओ आहे ती डिटेल्समध्ये व्हिडिओ करूची आहे थोडी कायाकला जाऊन. तर आपल्यासोबत प्रणयदादा आणि मी आता इलो कुडाळमध्ये. इकडे हिल रूफ हॉटेल आहे एक. तर हिल रूफ हॉटेलमध्ये आम्ही जेवतलो आणि त्याच्यानंतर मग पुढे आम्ही खवणेक जातलो. तर हिल रूफमध्ये पण जरा जेवणाची क्वालिटी वगैरे बघूया कशी आहे ती आणि हॉटेल पण बघूया आपण. पहिल्यांदाच आम्ही इलो या हॉटेलमध्ये, तर आता कसं आता आपण बघूया. चला व्हिडिओ आपल्या सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, प्रणयदाचो हात दिसताना तेवढ्या मोठ्या साईजचा या सुरमया. आणि सुरमयाने काय मागवलं तू?
दोन्ही सुरमई, एक रवा फ्राय आणि एक मसाला फ्राय.
एक मसाला फ्राय आणि एक रवा फ्राय आणि चपाती या बाजूक आणि करी या फिश करी आणि ही आपली व्हेज बिर्याणी आहे. मस्त हा, बघूया आता टेस्ट. कसा?
बेस्ट आहे, बेस्ट
टेस्ट चांगली हा.
एक नंबर.
मित्रांनो, टेस्ट चांगली होती हॉटेलमधली आणि हा आपला बिल झाला एवढा. तर तुझं रिजनेबल रेट हा हिल रूफ. फक्त काय माहिती हा, ॲड्रेस वाईज जरा ना तो थोडं आतमध्ये हा, बाजारपासून किंवा रस्त्यापासून थोडं आतमध्ये असल्यामुळे इकडे क्राऊड आपल्याला दिसत नाही, पण चांगला होता ना रे. टेस्ट वगैरे चांगली होती ना, मस्त होती. चला जाऊया आता डायरेक्ट आपण कायाकला वेंगुर्ल्याक. आता ड्रायव्हर चेंज झालेलो हा.
तर मित्रांनो, आम्ही खवणेक जाता आता मध्येच आमका बोर्ड दिसलो Kondura. आणि प्रणयदा ह्या लोकेशनला अगोदर इलेलो, फोटोशूटसाठी इलेलो Kondura बीचला. आता खूप डेव्हलप झाला म्हणतात, मी तर कधी येऊक नाही, मी पहिल्यांदाच इला. आणि त्या साईडला हॉटेल Kondura ते बघा, ह्या साईडलाच ना तो किती सुंदर नजारा बघा. खाली होडिया वगैरे लागले आहेत ते. आणि बीचचा Kondura beach, खडकांचा पूर्ण ते प्लेस मस्तपैकी फोटोशूटसाठी एक नंबर आहे. आणि माडांची सावली सुंदर. तर एक रॅम्प आपण बघून येऊया आणि त्या साईडला आपण खाली जाऊन एक बघून येऊया नजर टाकून कसा आता. तर मंदिर कुठलं अरे?
ना माहिती मंदिर आहे.
खाली एक मंदिर पण आहे, आता पण मी तुमका दाखवते. मस्तच. हे बघा, ह्यो लाकडी रॅम्प त्यांनी प्रायव्हेट केलेलो आहे स्वतःचो. आणि यासाठी हॉटेल आहे त्यांचा, हॉटेल Kondura. त्या बोटीचं त्यांनी एक शेप केल्यानी या लोकांका बसासाठी, म्हणजे बोटीत बसान जेवल्यासारख्या वाटता. सॉलिड प्लेस आहे ना. आणि समोरच आपल्या बीच आता बघा, जबरदस्त, एक नंबर स्पॉट हा Kondura. जर कोणी येऊक नसत तर कोंडुरामध्ये नक्कीच या. मॅपवर टाकलास तुम्ही kondura beach तर Kondura बीचवरच या तुमका बीचवरून दिसतला. तिकडे पार्किंग आहे आणि त्या पार्किंगवरून तुमका ह्या हॉटेल दिसतला.
समोर समुद्र, यासाठी हिरवीगार झाडा आणि ह्या एकदम शांत ठिकाणी असलेला मंदिर किती भारी वाटतं ना, जबरदस्त. आणि किती स्वच्छ आहे बघा. साईडला तुमका कचरो वगैरे खंयच दिसाचो नाही. आणि तिन्ही साईडनं त्याच्या आपली माडाची झाडं आहेत आणि समोरच त्याच्या समुद्र. सॉलिड लोकेशन, आम्ही पहिल्यांदाच बघितले एवढं लोकेशन भारी, खतरनाक. आम्ही आता कोंडुऱ्यावरून निघालो आणि कोंडुऱ्याचो काहीतरी इतिहास हा जो मी नेटवरच बघितलेला आहे, म्हणजे आपल्या यूट्यूबवर इन्स्टावर कुठेतरी बघितलेलं आहे मी, पण माका आता आठवत नाही नक्की. पण नेक्स्ट टाइम मी जेव्हा परत एकदा व्हिडिओ करीन इकडे येऊन डिटेल्समध्ये, कारण मी एकदा ज्या ठिकाणी गेलो आहे ना त्या ठिकाणी मी परत एकदा नाही जात, मी परत परत जाते त्या ठिकाणी, माका जर आवडलं तर. आणि ह्यो स्पॉट एवढो भारी आहे ना की मी नक्की अजून 4-5 वेळा तरी येईनच. आणि तुमका डिटेल्समध्ये पण व्हिडिओ मी तुमका दाखवीन, पण त्यावेळी मी तुमका इतिहास पूर्ण सांगीन काय तो. पण तोपर्यंत तुम्ही Kondura नावाचं एक चित्रपट हा, फिल्म एक पूर्ण जी यूट्यूबवर आपल्याला दिसता, मी आत्ता पण सर्च करून बघितलं आहे, तर Kondura नावाची फिल्म हा ती तुम्ही बघू शकतास. तर त्यामध्ये पण ह्या इकडच्या ह्याचो पूर्ण काहीतरी इतिहास हा असं मी ऐकलं आहे, हा तुम्ही बघू शकतास यूट्यूबवर. तर चला आता डायरेक्ट आपण जाऊया khavane kayakला. इथून आपलं पुढचं स्टेशन असणार khavane kayak, तिकडे आपण जाऊया आणि तिकडची पण थोडीशी माहिती घेऊया. तर मित्रांनो इकडे पार्किंगसाठी व्यवस्था केली नाही आहे. गेल्या वेळी इलेलो तेव्हा आम्ही खालीच पार्किंग केलेलं आणि थोडे गर्दी कमी होती, पण आत्ता बघितलंच ना तर खाली पण गाडी भरपूर लागलेत, त्याच्यामुळे पार्किंगला जागा थोडी एका साईडलाही बघा इकडे केलेली आहे. पूर्ण खाली बीचपर्यंत गाडी लागले ते बघा. तर समोर दिसता तुमका समुद्र, तर आपला khavane beach आहे आणि आपल्या kayakला जायचा या साईडनं. चला, वाव. गेल्या वेळी इलेलो ना तेव्हा जरा गर्दी कमी होती, पण आत्ता वाटता एक आत्ता ना खरोखरच म्हणजे असं वाटतं की पर्यटन स्थळावर इलो आपण एका वेगळ्या. त्या साईडला महिलांसाठी चेंजिंग रूम आहे तो. आणि हे बघा kayak करतात ते दिसतात तुमका ना.
तर या साईडला प्रशिक्षण देतात त्यांका, म्हणजे दाखवतात फक्त कसे चालवायचे ते, तो पॅडल वगैरे कसा मारायचा, कुठच्या साईडीक वगैरे जायचा, तर सगळं दाखवतात त्यांका. आणि इकडनं नंतर मग फिरत फिरत जातात ते बघा पुढे गेल्यात. आणि समोर ते माडाची झाडं वगैरे दिसतात, तिकडे ते केव्ज असत ज्या ठिकाणी आपल्याला जायचा. हे बघा, हे दाखवता बघा, गेले. <laughs> फक्त दाखवायचा, बाकी त्यांच्या कर्माची ती. आमची राईड स्टार्ट झाली हा आणि प्रणय दादा आमचा ड्रायव्हर हा. आता बघूया कितपर्यंत नेता आपल्या. <laughs> आणि एक ना मगाशी एक होडी गेली होती पुढे, त्याच्यामुळे ही लाटा इली आहेत जास्त. हा कडक. हे कसं वाटलं आतमध्ये? हे मित्रा कसं वाटलं आतमध्ये?
थोडा डिफिकल्ट आहे पण.
Okay okay. केव्जमध्ये आतमध्ये इलो आता आम्ही, बघूया आतमध्ये कसा वाटता. हो, <laughs> अडकली <laughs> टायटॅनिक अडकली त्यांची.
व्हिडिओ चालू कर आणि सेल्फी मध्ये.
<laughs> तीन kayak इकडे अडकले आहेत. तिन्ही kayak अडकलेले आहेत. चला आता आमची kayak इंजिन चालू झाला. हो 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 हो. एक त्याच्या मारीट होती. 1 2 3 4 kayak अडकले तिकडे आता. 5 6 अजून 2 येतात मागना. चला.
अबे ते गोवाला कसं होतं? चल चल फिर. कोण काढणार आहे?
<laughs> ये बाहेर. ये बाहेर. हा, गेलो बाहेर. कडक. त्यांची ती इंजिनवरची होडी हा, ती एक, ती एक, ती एक, म्हणजे दोन्ही इकडे पर्यटन चालू होत. म्हणजे kayak पण आणि इंजिनवाले ते स्वतः पण घेऊन येतात होडीन. हे बघा एक. मेलो मेलो मेलो, अडकलो. काय रे ठोकलं ते का?
इथे इथे इथे
हा तर मित्रांनो, रोहन हा आपला मित्र आणि तो या ठिकाणी kayak चा चालू केला ना त्यांनी. तर आपले किती कसे रेट असतात आपल्याला सांग, प्रत्येकी किती?
अरे, 250 आहे पर पर्सन इथे रेट. पण जर तुम्ही प्री बुक करून वगैरे आलात तर आणि ग्रुपमध्ये असाल तर आम्ही डिस्काउंटसुद्धा प्रोव्हाइड करतो.
हां हां, तर कमी मग.
तर नक्की प्री बुक करून इथे एकदा व्हिजिट करा.
ओके ओके ओके. तू कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांग. आपल्या स्क्रीनवर तुमका कॉन्टॅक्ट नंबर दिसतलो हा, तो तुम्ही नोट करून घ्या. कधी जर तुमका डिटेल्स हवे झाले तर तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे.
एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांग सगळ्यांका.
9322361033 हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ओके,
तुम्ही नक्की एकदा कॉल करून व्हिजिट करा.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. खूप मस्त वाटला.
Welcome.
तर मित्रांनो, रात्री आम्ही थोडे लेट इलो, त्याच्यामुळे व्हिडिओचो आपल्याक एंड करूक मिळालो नाही. आणि कितीही वाजता जरी झोपलो तरी सकाळी 6 वाजता उठून आपल्या बागेत येऊचाच असा. त्याच्यामुळे आता मी बागेत इलय, काम संपवलंय माझी. आणि ह्यो तुमका kayak चो व्हिडिओ आणि Kondura बीचचो व्हिडिओ कसो वाटलो माका कमेंटमध्ये सांगा. आणि आपला इन्स्टाचा पेजसुद्धा असा कोनरे ह्यो नावाचा, तुमका व्हिडिओच्या शेवटी तुमका त्याचो ID मिळात, तेका पण फॉलो करा. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.